पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे एक कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन पंढरपूर मंगळवेढा लोकसभा मतदारसंघाचे आमदार भारत भालके यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी सरपंच नूतन सराळे, उपसरपंच अनुसया खपाले, उद्योगपती मेजर मोहन धेटे, माजी उपसभापती विजयसिंह देशमुख, गट विकास अधिकारी रविकिरण घुडके, नगरसेवक महादेव धोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष अनिता पवार, ग्रामपंचायत सदस्य संदीप मांडवे, धनंजय कारंडे, माजी जिल्हाध्यक्ष शिवसेना महेश साठे, तंटामुक्त समिती अध्यक्ष तानाजी कांबळे आदी उपस्थित होते. याप्रसंगी पुढे बोलताना आमदार भालके म्हणाले, सरकारी निधीचा वापर अनेक ठिकाणी योग्य पद्धतीने होत नाही, परंतु याला टाकळी गाव अपवाद ठरले. त्यामुळेच आज कोट्यावधींचा विकास कामांचं उद्घाटन गावात होत आहे. विकास कामे करताना आपापसामध्ये भांडू नका, मतदारांना दिलेली आश्वासने विसरू नका, पारदर्शीपणाने काम करा, ग्रामस्थांना सर्व भागात सुविधा पुरवा, असा सल्ला देखील आमदार भालके यांनी यावेळी बोलताना दिला.
आणि म्हणून ड्रेनेज तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही अजून नव्यानं त्या ठिकाणी सरकारी योजनांकडे मागणी करा, प्रस्ताव द्या. आपण त्यासाठी सुद्धा मी लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं प्रयत्न करीन. आपल्या अजून काय अपेक्षा मागण्या असतील तर मला लेखी स्वरूपात आपण निश्चितपणानं द्याव्यात. आणि म्हणून तुम्ही विकास करताना तुमच्या विकासाच्या मध्ये त्रुटी काय राहतायत का ह्याच्याकडे बघणाऱ्यांची संख्या पुढे जास्त राहणार आहे. ही राजकारणातली स्पर्धा आहे, परंतु ती विकास कामामध्ये आणताना काम चांगलं झालं पाहिजे ह्याच्यात मार्गदर्शन करणं गरो बरोबर आहे. पण टीका करणं किंवा तक्रारी करून उगीच त्या कामाला खोळंबा करत असेल कुणी तर तुम्ही चांगलं काम करा आणि मला लोकप्रतिनिधी म्हणून सांगा, कुणाची माय इली नाही त्या ठिकाणी तुम्हाला अडवून उगीच्या उगीच कुणीतरी त्रास द्यायच्या पद्धतीचा प्रयत्न करणं, पण चांगलं काम तुम्ही करले केलं पाहिजे. मी दर्जेदार कामाच्या बाबतीत मी नेहमी त्याची पाठराखण करतो, पण जर चुकीचं केलं तर चुकीच्या कामाला मी कधी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत नाही. आणि म्हणून आपण ज्येष्ठांनी सुद्धा या ठिकाणी सभामंडप मला मागितला होता, सभामंडप दिला, आज त्याचं बी तुमच्या ताब्यात तो दिलेला आहे. तुम्हाला आता कचरा ही करायसाठी घंटागाडीची ही केलेली आहे, पण मी पंढरपूर नगरपालिकेची घंटागाडी बघतो, ती जगा आणि जगू द्यासाठीच काही लोकांच्यासाठी ती उपाययोजना आहे. कचरा तसाच राहतो आणि कॉन्ट्रॅक्ट म्हटलं टेंडरमधलं पैसे मात्र भरपूर मिळवायचा धंदा काही लोक करतायत. पण तसं न करता की किमान रस्त्यावरचा पडलेला कचरा, लोकांनी एखाद्या ठिकाणी साठवण केलेला कचरा उचलून त्या ठिकाणी लांब नेणं, कारण त्याच्या दुर्गंधीनं किंवा त्या कचऱ्यामुळं अनेक लोकांना त्या ठिकाणी आजाराला सामोरं जावं लागतं.